नमस्कार. आपण मतदान करणार याच्यामध्ये कुठली शंका नाही. मतदान प्रत्येकाने केलंच पाहिजे. परंतु यावेळी ज्यावेळी आपण मतदानाला बाहेर पडाल त्यावेळी काही गोष्टी नक्की करा. घरातून बाहेर पडताना घरातला सिलेंडर, विजेचा मीटर याला पहिला नमस्कार करा. जाताना पेट्रोल पंप दिसलाच तर तिथेही एक नमस्कार करा. जिथं मतदान आपण करतो ती बहुतेक मतदान केंद्र ही शाळेमध्ये असतात. त्या शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्या मुलांचं भवितव्य, मुलांचं शैक्षणिक भवितव्य काय असेल याचाही विचार करा. आणि हा सगळा विचार केल्यानंतर जर चक्कर आल्यासारखं वाटलं तर आपल्याला आपल्या देशातल्या सध्याच्या आरोग्य व्यवस्था ह्या पुरेशा आहेत का याचाही विचार करा. आणि हे सगळं जे विचार केलेलं आहे ते प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जिथं जाल तिथं बटन दाबताना ते लक्षात ठेवा आणि मगच बटन दाबा. या सगळ्या सोयी फक्त आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये दिलेले आहात आणि जे पक्ष आम आदमी पक्षाबरोबर आहेत त्यांना हे करावं लागणार आहे. आम आदमी पक्ष ते त्यांच्याकडून करून घेणार आहे हे लक्षात ठेवा आणि मगच बटन दाबा. आणि ते बटन कुणाचं असेल हे वेगळं सांगायची आता गरज नाही. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आम आदमी पक्ष कुणाकोणाबरोबर आहे हे आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे.